पिऊ पिऊ कोड्यांकेको कोड्यांकेको. तसा आपला देश शेतीप्रधान. भारतामध्ये किंवा भारताच्या बाहेर सुद्धा निसर्गाचे संकेत, मग ते पावसाचे संकेत असतील किंवा बरेच संकेत हे माणसांच्या अगोदर मुक्या प्राण्यांना समजतात. पशु पक्ष्यांकडून सुद्धा मिळणारे पावसाचे पूर्व संकेत याबद्दल आपण चर्चा करावी असं मला वाटतं. चातक पक्षी, खरं तर हा पक्षी पावसाळा जवळ आला की आफ्रिकेतून जे चालत आलेले आहेत ते चातक पक्षी सर्वप्रथम पावसाची चाहूल त्या ठिकाणी दर्शवण्याचं काम करतात. पाऊस अगदी वेळेवर येणार असेल तर चातक पक्ष्यांचं आगमन होतच होतं, आणि जर त्यांचं चातक पक्ष्यांचं येणं लांबणीवर पडलं तर समजायचं पाऊस सुद्धा लांबणीवर आहे. आणि ही चातक पक्ष्याचं आगमन किंवा त्यांचा संकेत ही काळ्या दगडावरची रेघ आहे, म्हणजे तुम्हाला संकेत मिळणार म्हणजे मिळणार. चातक पक्षी पिऊ पिऊ जर करू लागला किंवा त्याचा आवाज कानी पडला, तसे संकेत जर आपल्या कानावर आले, अर्थात पिऊ पिऊ म्हणून ओरडू लागला तर समजायचं आपल्याकडं पावसाळा हा नक्कीच जवळ आलेला आहे असं समजायला हरकत नाही. दुसरा पक्षी म्हणजे पावशा पक्षी. चातक पक्षाप्रमाणे आपली जी सृष्टी आहे त्याच्या बदलाचे जे काही पूर्वसंकेत देण्याचं काम, आश्चर्य घटनांचा पावशा पक्षाला अत्यंत बारकाईनं अंदाज कळतो, कारण या घटनेचा तो महत्वाचा दूत म्हणून सुद्धा ओळखला जातो. म्हणजे पेरते व्हा असं सांगणारा पावशा ओरडू लागला की जुन्या काळी शेतकरी सुद्धा मशागतीला सुरुवात करायचा. एवढी त्या पावशाच्या पक्षाच्या संकेताची साधी कहाणी आहे. म्हणजे मित्रांनो, आपण मुक्या प्राण्याबद्दल फारसं त्यांच्याकडे लक्ष देत नाही, पण पशुपक्षी किंवा कुणीही असू द्या, त्यांचे ठरलेले संकेत हे मनाला म्हणजे वेगळीच चालना देतात. तिसरा म्हणजे तित्तर पक्षी. माळ रानावर, शेतांवर, काळ्या पांढऱ्या अंगावर ठिपके असलेला तित्तर पक्ष्यांचे थवे कोड्यांकेको कोड्यांकेको अशा संकेताच्या स्वरात ही ओरडू लागतात.
म्हणजे आता हे ओरडले की समजायचं आता लवकरच पाऊस येणार आहे. म्हणजे आपले हवामान अंदाज जी सांगतात हवामान अभ्यासक, त्यांच्या अगोदर ह्या पक्ष्यांचे संकेत आपल्या कानी पडतात. ही काही साधी गोष्ट नाही. जंगलात, माळरानावर या पक्ष्यांचं अस्तित्व असतं. वस्त्या शेजाऱ्यांच्या म्हणजे जिथं मानवी वस्ती असते त्याच्या आसपास ह्या तितरांचं वास्तव असतं म्हणजे असतं. आणि त्यांचा किलबिलाट किंवा गडबडगुंडा सुरू झाला की हमखास पावसांची लक्षणं ही ठरलेली असतातच. कावळ्याचं सुद्धा म्हणजे चौथा महत्वाचा पक्षी म्हणजे कावळा. कावळा मे महिन्यामध्ये म्हणजे मे महिन्याच्या काळात म्हणजे बाबूळ असेल, सावर असेल, अशा काटेरी झाडावर ही लोक कावळे घरटे बनवण्यात काम करतात किंवा बनवतात. आणि पाऊस कमी पडतो आणि आंबा, करंज या वृक्षांवर सुद्धा दरवर्षी किंवा त्या काळात सुद्धा दरवर्षी चांगला पाऊस येतो. तसं तर हा सगळा अनुभव हा जंगलांचा आहे, कारण जंगलात वेगळी वेगळी झाडं असतात, त्याच्यामुळे हा अनुभव तशा अर्थाने तिथं असतोच. कावळ्याने जर झाडाच्या पूर्व दिशेला जर घरटं तयार केलं असेल तर समजायचं पाऊस चांगला पडणार आहे. म्हणजे कावळ्याला सुद्धा माहिती आहे की पूर्वेला जर त्याचं घरटं असेल तर बरोबर पाऊस पडणार आहे, आणि पश्चिमेला जर पाऊस असेल तर समजायचं सरासरी पाऊस पडणार आहे, किंवा जेवढा सरासरी नेहमी पडतो तेवढा पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे. पण जर त्याच कावळ्यांनी घरटं दक्षिण आणि उत्तरेला जर केलं असेल तर पाऊस अत्यंत कमी प्रमाणात पडणार, हे कावळ्याचे संकेत आहेत. आपण नेहमी म्हणतो कावळ्याच्या शापानं कुठे गाय मरते का, पण कावळ्याच्या घरट्या बांधण्याने मात्र पाऊस पडतो, कमी पडतो, सरासरी एवढा पडतो किंवा अत्यंत कमी पडतो, हे वास्तव आहे. आणि झाडाच्या शिखरावर जर कावळ्याने घर बांधलं असेल तर अवर्ष पर्वाची नांदीच आहे असं समजायला म्हणजे हरकत नाही, कारण सहसा कावळा झाडाच्या शिखरावर घरटं कधीच करत नाही. आणि कुठलाही पक्षी म्हणजे एकदम टोकाला असं कधी घरटं करत असल्याचं जाणवत नसतं. तशी ती अत्यंत दुर्मिळ घटना आहे. यातूनच दुष्काळाचे अगदी डोळ संकेत म्हणजे या पक्ष्यांकडून आपल्याला पाहायला मिळतात. यापेक्षा अजून मनोरंजक गोष्ट म्हणजे कावळीने जर अंडे घातले आणि जुन्या काळामध्ये पावसाचा अंदाज अशा पद्धतीनं बांधला जायचा की तिनं जर सुमारे म्हणजे एक 4 अंडी दिली तर समजायचं पाऊस चांगला पडतो. तिनं जर म्हणजे 2 अंडी दिली तर पाऊस कमी प्रमाणात, म्हणजे 4 अंडी जास्त पाऊस, 2 अंडी कमी प्रमाणात पाऊस. आणि समजा एकच अंड दिलं तर अतिशय कमी प्रमाणात पाऊस पडणार. कावळीनीचं सांगतो मी, तिच्या अंड्यातून. आणि समजा साहजिक आहे जमिनीवर अंड दिलं तर 100% दुष्काळाचे परिणाम हे तुम्हाला आम्हाला भोगावे लागणार. हा साधा सरळ अर्थ कावळिणीच्या त्या अंड्या देण्यावरून सुद्धा निर्माण होतो. पाचवा पक्षी आहे वादळी पक्षी. पाऊस येण्या अगोदर वादळी पक्षी हे किनाऱ्यावर किंवा कुठलाही समुद्र किनारा असेल किंवा अजून मोठे मोठे धरणं असेल तर त्या किनाऱ्याच्या दिशे म्हणजे बाजूला किंवा त्या दिशेने येऊच लागतात. त्यामुळे पाऊस पडणार असे संकेत 100% ठरलेले आहेत. आणि तुम्ही बरंच बातम्या जर पाहत असतील तर या आफ्रिकेतून काही पक्षी आले, वेगवेगळे परदेशी पाहुणे भारतात आले, महाराष्ट्रात आले, मग आपल्या वेगळ्या वेगळ्या भागात आले, अशा बातम्या येत असतात. त्याचीच ही प्रचिती आहे. आणि असे संकेत समुद्रावर उपजीविका करणारे जे मच्छीमार असतात, आपल्या बोटी, जहाजे किंवा त्यांचे जे पडाव असतात ते कधीच समुद्रात नेत नाहीत. अशा वेळी केव्हाही पाऊस पडू शकतो. आणि पावसाचा जो सुरुवातीचा काळ असतो, आता Monsoon वारे आज समजा 20 मे आहे, परंतु तिकडे केरळ किंवा त्या किनारपट्टीकडे पाऊस सुरुवात म्हणजे आगमन होतं Monsoon चं. तसंच हा सगळा सुद्धा प्रकार आहे की जो काही पाऊस सुरू होणार असतो तो अचानक येत असल्यामुळं मच्छीमार बांधव सुद्धा त्या समुद्रामध्ये लवकर लगेच घुसू शकत नाहीत. आणि वादळी म्हणजे पाखरू आहे किनाऱ्याच्या दिशेने वादळ वारा आणि त्यांच्या पाठोपाठ येत असल्यामुळं ते संकेत, तसे संकेत त्या वादळी पक्षाच्या माध्यमातून 100% मिळतात. एक प्रकारची तशी ती मानवी व्यवस्थेला म्हणजे धोक्याची पूर्वसूचना याच्यासाठी असते की आता वादळ वारा सुटणार आहे बाबा, आणि वादळ वारा जर सुटला तर तुम्हाला त्याच्यातून जावं लागेल, असा एक साधा ढोबळ अर्थ त्याच्यातून आपल्याला घ्यायला हरकत नाही.
सहावं म्हणजे आपण मासे. पहाडी डोंगरी भागातील माशांच्या अंड्यातील पिल्ले मोठी होऊन जेव्हा ती समुद्राच्या दिशेने पोहू लागतात तेव्हाचा तो जो काळ असतो तो पाऊस संपण्याचा काळ असतो, कारण मग त्यांना मोठ्या पाण्याकडे जायचं असतं आणि उत्तरा नक्षत्राचा तो तसा काळ असतो. त्यामुळं पाऊस केव्हा पडणार आणि कधी संपणार याची सुस्पष्ट चाहूल माशांना त्यांच्या एकंदरीत जीवनचक्रातून मिळते. ती माशांच्या हालचालीवरून सुद्धा लक्षात येते आणि मग त्यांचे थवेचे थवे इकडं तिकडं ते लहान असतानाच पळायला लागतात. सातवा सगळ्यात महत्वाचा म्हणजे खेकडा. तांबूस रंगाचे जे खेकडे आहेत त्या हजारोंच्या संख्येने तुम्हाला समुद्राच्या दिशेने जाताना किंवा त्या ठिकाणी तुम्हाला ते दिसतात. तुम्ही त्यांच्या मार्गांचे जर निरीक्षण केले म्हणजे तुम्ही समुद्राच्या सहज फिरायला जरी गेलेला असला तरी खेकडे बाहेर असतात, परंतु पाण्याच्या दिशेने सुद्धा त्यांच्या पाऊल खुणा नक्की तुम्हाला म्हणजे अभूतपूर्व पद्धतीनं पाहायला मिळतात, कारण खेकड्यांची ती तशी दिशा ठरलेली असते. हा खेकड्यांच्या सुद्धा स्थलांतराचा संकेत असतो, कारण भरती आणि ओहोटी हा तसा समुद्रातील पाण्याचा निसर्ग, म्हणजे पाणी जास्त असेल, भरती असेल तर मग ते खेकडे लांब असतात. ओहोटी झाली की मग खेकड्यांना पाण्याची गरज असते, म्हणून ते पाण्याकडे येत असतात. भरजाव म्हणजे जे जड वाहन असतात, भरगाव वाहनांखाली असे हजारो खेकडे समुद्राच्या कडेला प्रवासाने, गाडे चालवण्याने किंवा तुम्हाला ते चिरडलेले पाहायला मिळतात. ही सगळी त्या पशु पक्ष्यांची जी म्हणजे किंवा खेकड्यांची धाव असते ती समुद्राच्या पाण्याशी एकरूप होणारी असते. याचा आपण कधीच विचार करत नाही, पण खेकड्याच्या चाहुलीतून सुद्धा तुम्हाला हे पाहायला मिळतं. मी मगाशी प्राण्यांचा उल्लेख केला होता, पाण्याचा पण म्हणजे प्राण्यांचा पण उल्लेख केला होता. त्याच्यामध्ये हरिण हा आठवा मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे. पाऊस येणार असेल तर विहिणीच्या काळातही हरिण ही पिल्लांना अजिबात जन्म म्हणजे पाऊस येणार असेल तर जन्म देते, पण जर पाऊस येणारच नसेल तर हरिण कधीच आपल्या म्हणजे किंवा त्या विणीच्या काळात पिल्लांना जन्म देत नाही. तिला अगोदरच लक्षात येतं की पाऊस पडणार नाही, मग मुलांना म्हणजे खरं फॅमिली प्लॅनिंग त्या हरणीकडून शिकलं पाहिजे. नववा प्राणी आहे वाघीण.
आम्ही नेहमी पाहतो की गर्भवती जर वाघीण असेल किंवा एखादी गर्भवती वाघीण ज्यावेळेस तिचे पिल्ल येणार होते तर त्या वाघिणीने डायस्कोरियाचा कंद खाऊन गर्भपात त्या ठिकाणी करून घेतला. आता हे कंद खाऊन आदिवासी स्त्रिया देखील गर्भपात करून घेतात, कारण त्यांना त्या कंदाचं महत्व तसं माहिती आहे. या गोष्टी वाघिणीच्या म्हणजे तसं ते ज्ञान त्या वाघिणीला सुद्धा असल्यामुळं अक्षरशः तोंडात बोटं घालायला लावणाऱ्या या सगळ्या घटना म्हणजे त्या आदिवासी पट्ट्यामध्ये तशा पाहायला मिळतात. म्हणजे यंदा पाऊस जर येणारच नसेल आणि त्यामुळे जंगलात गवतच राहणार नसतील किंवा गवत नाही म्हणजे तृणभक्षण नाही किंवा गवत नाही म्हणजे त्या मुलांवर, लहान प्राण्यांवर सुद्धा परिणाम होऊ शकतो. म्हणून वाघीण आपल्या मुलांना जन्म सुद्धा देत नाही. म्हणजे वाघिणीच्या उपासमारीची वेळ जशी माणसावर येते तशी प्राण्यांवर सुद्धा येऊ शकते. म्हणून वाघिणीचा सुद्धा त्या ठिकाणी आपल्या पिल्लाचा वाघीण सुद्धा विचार करते. आणि ज्यावेळेस वाघिणीच्या गर्भपातानंतर त्या वर्षी जर अभूतपूर्व दुष्काळ पडल्याची भावना हे तुमच्या माझ्या मनात आल्याशिवाय राहणार नाही, का तिला त्याचे संकेत हे आपोआप म्हणजे मिळतात किंवा मिळण्याचा तसा प्रयत्न होतो. दहावा महत्वाचा मुद्दा म्हणजे वाळवे. जंगल असेल किंवा जिथं झाडांची संख्या जास्त आहे आणि जर एकंदरीत पाण्याचं प्रमाण कमी झालं तर साहजिक आहे झाडं सुकायला लागतात. झाडं सुकायला लागली की त्या जंगलामध्ये झाडांना हमखास पोखरायला सुरुवात होतो, वाळवी लागते किंवा उधईला ही पंख अजिबात फुटत नाहीत. परंतु पावसाळ्यापूर्वी वारुळतन उधईचे जे थवेच्या थवे हजारोच्या संख्येने बाहेर पडतात, एका झपाट्यात बाहेर येऊन ते त्या झाडावरच आक्रमण करतात किंवा पटापटा त्या झाडावर त्या ठिकाणी म्हणजे हल्ला करण्याचं काम करतात. कारण पावसाळ्यापूर्वीच प्रजननासाठी वाळवीचे पंख हे फुटलेले तवे हे उडून एकामेकाशी जे काही समागम करतात, जे काही एकत्र येतात, त्यातूनच त्यांच्या पिढ्या घडतात आणि ते मग नंतर अजून ते वाळवी तयार होतात, त्या जंगलात वारुळ तयार करतात आणि त्यांना तशी संकेत आपोआप मिळतात. काळ्या मुंग्या हा 11वा मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे तो याच्यासाठी काळ्या मुंग्या बघा तुम्ही, तुम्हाला आपल्या कुठल्याही घरामध्ये ग्रामीण भागात खेड्यामध्ये तर तुम्हाला एका रांगेत एका सरळ रेषेत पाहायला मिळतात. हजारोंच्या संख्येने जर काळ्या मुंग्या त्यांची पांढरी अंडी घेऊन जर तोंडात त्या सुरक्षित जागी म्हणजे ते त्यांचा जो मार्गक्रमण असतो तिथं जर घेऊन त्या बाहेर पडत असतील किंवा बाहेर घेऊन जात असतील तर हे लक्षात घेऊन चालायचं की अत्यंत म्हणजे जुना काळ आहे, जुन्या काळापासून आपण ते पाहत आलो की त्या मुंग्यांच्या हालचालीवरून सुद्धा पावसाचे अंदाज बांधता येतात. जसं दुष्काळ सदृश जर परिस्थिती असेल किंवा 72चा दुष्काळ आपल्याला बरेच जण सांगतात, सगळे विस्थापित झाले बऱ्यापैकी. एखादा मोठं भूकंप सारख्या घटना घडल्या, लोकांनी गावची गाव सोडली. तर हे जे सगळे प्रकार आहेत हे त्या दृष्टिकोनातून आपण समजून घेतले पाहिजेत. आणि बिळामध्ये जेवढे काही प्राणी असतात दडून किंवा म्हणजे सरपटणारे जीव असतात ते बिळाच्या बाहेर पडू लागतात, कारण जमीन तेवढी तापलेली असते आणि दुष्काळ सदृश्य किंवा पाण्याची गरज असते. किंवा बघा जास्त जर आपल्याला गरम होत असेल तर आपण लगेच म्हणतो की आज खूप दमट वातावरण आहे, पाऊस संध्याकाळी 100% पडणार. तर ही तशीच परिस्थिती छोट्या मोठ्या जमिनीमध्ये किंवा सरपटणाऱ्या प्राण्यांची सुद्धा असते. या प्राण्यांना सुद्धा पाऊस येणार असल्याचे अगोदरच समजतं, म्हणून ते त्या बिळाच्या बाहेर त्यांना अस्वस्थ वाटतं म्हणून बाहेर पडतात. बिळात पाणी शिरायच्या अगोदरच हे त्या बिळाच्या बाहेर पडतात, कारण नंतर पावसाळ्यात साप देखील मोठ्या प्रमाणात बिळाच्या बाहेर पडू लागतात. आणि ह्या सगळ्या घटना मराठवाड्यामध्ये प्रचंड संख्येने आढळणारा जो गोडंबा आहे, म्हणजे बिब्याच्या झाडाला सुद्धा बहर लागतो. बिब्याच्या झाडाला ज्यावेळेस बहर लागतो त्यावेळेस समजायचं की 100% दुष्काळाचे संकेत आहेत. खैर किंवा शमीच्या झाडांना सुद्धा फुलोरा जर आला तर समजायचं यावर्षी पाऊस हा कमी प्रमाणात पडणार आहे. हे संकेत आहेत, हे आपण समजून घ्यायचे आहेत. कवटाला आलेल्या फुलांचा बहर हा सुद्धा एक वादळाचे संकेत म्हणून त्या ठिकाणी समजला जातो, तो सुद्धा आपण समजून घेणं गरजेचं आहे. बिचूलचा बहर किंवा कुडजाचा बहर म्हणजे हा तर अतिवृष्टी म्हणजे होणारच आहे अशा पद्धतीचे सुद्धा संकेत देतात. म्हणजे आपण बऱ्याच वेली पाहतो, आपण वेलींचे छोटे छोटे तंतू पाहतो, अगदी काही काटकोनात असतात, काही सरळ रेषेत असतात, काही उभ्या रेषेत असतात, काही आणि ती जर अशी दिसू लागली तर समजायचं पावसाचं 100% लक्षण आहे. म्हणजे त्या वेलींच्या हालचालीमधून सुद्धा हे छोटे मोठ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, पावसाचे संकेत आपल्या आसपासच्या म्हणजे छोटे मोठे पक्षी असतील, प्राणी असतील किंवा वेली असतील, वेगळी वेगळी झाडं असतील, हे जर आपल्याला संकेत देत असतील तर मग आता जग कुठं चाललंय, वेगळे वेगळे अंदाज, तर हे 100% संकेत देत असतात. वेगळ्या पद्धतीनं सांगण्याचा मी हा छोटासा प्रयत्न केला आहे. धन्यवाद. संतोष शिंदे, Pune.